हॅलो नमस्कार, तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये स्वागत करते. तर आमचं सकाळचं जेवण झालं आणि आता मम्मी बनवायला लागले दुपारचा स्वयंपाक. तसं तर आमचा दुपारचा स्वयंपाक नसतो, पण जरा पाहुणे येणार होते, त्यामुळे मम्मीने आता चिकन आणले, चिकन बनवायचं आहे. संचित बसला होता आतमध्ये आणि मला म्हणला TV लावून द्या. आता TVचं झालं आहे काय, आणि आता सोनक्याला आम्ही होतो तर तिथं पण TV नाही. TV नाही म्हणजे आहे TV, पण कार्टूनचे चॅनल वगैरे नाहीत. आणि पुण्याला पण माझं शिफ्टिंगची सगळी तयारी चालू होते, त्यामुळे संचितचं कसं TV बघायला मिळाला नाही आणि TV आता शिफ्ट करायचंच आहे, त्यामुळे मी रिचार्ज पण केला नव्हता. तर जवळपास 1.5 महिने होऊन गेले संचितला TV कसलाच बघायला मिळाला नाही. त्यामुळे इकडं आला की संचित TV बघायला लागला, हावऱ्यासारखा TV बघायला लागला. मला म्हणला मला कार्टून लावून दे. तर ही मागच्या साईडची आमची खिडकी आहे, इथून आता रोड होणार आहे, त्यामुळे सगळं फोडाफोडी सगळी झाले, पायपा वगैरे टाकून घेतलेत आणि मागच्या साईडनी जो मेन रोड आहे त्या रोडला हा रोड जॉईन होणार आहे. तर असं आहे. तर इथं माझा आणि संचितचा फोटो आहे. TV चालू केला, संचितला विचारलं मी, संचित तुला काय बघायचं आहे? तर संचित म्हणला मला बघायचं आहे कार्टून. तर कार्टूनचे सगळे चॅनल आहेत. माशा बिअर संचितला लावून दिलं, माशा बिअर संचित बघत बसला. आणि नंतर मग मम्मीच्या चालल्या होत्या भाकरी, तर भाकरी मम्मी बनवायला लागले, चुलीवर बनवते. पत्र्याचं आमचं शेड आहे, तर त्या पत्र्याच्या शेडमध्ये मम्मी बनवते भाकरी. आता शेडमध्ये बसले की मग काय सगळं काय जे काय साहित्य आहे तर ते मी आणून देत असते. मग मला आता खोबरं, नंतर अद्रक, कांदा, टोमॅटो आणि विळी वगैरे हे सगळं आता मी किचनमधून घेऊन जाणार आहे. आणि मम्मी बरोबर बोलत बोलत काहीतरी तयारी करू लागायची. भाकरी झाल्या की नंतर मग चिकन बनवून घ्यायचं. एका साईडला भात पण शिजायला ठेवला आहे. तर आता मी खोबरं शोधते शोधते खोबरं कुठं आहे, आणि आता इथं खोबरं आहे ह्याच्यामध्ये. तर एका ताटामध्ये खोबरं, अद्रक, कोथिंबीर हे सगळं घेऊन जायचं. मिक्सर पण तिकडेच घेऊन जाणार आहे आणि तिथं शेडमध्ये आहे सगळं, मिक्सर वगैरे तिकडे घेऊन जाऊन तिथं सगळं बारीक करायचं. तर असं आहे. भाकरी झालेत बनवून, भाकरी झालेत म्हणजे आहेत थोड्याशा बनवायच्या आणि चालूच आहेत बनवायच्या. भाकरी झाले की मग चिकन शिजायला किती चिकन पटकन शिजते. आता आम्ही आल्या आल्या आपण मटण खाल्लं, मटण खाल्लं की लगेच दुसऱ्या दिवशी चिकन. तर असं आहे. संचितला चिकन आवडतं खायला, संचितने मटनचं थोडंसंच खाल्लं होतं. मटण पण खातो म्हणजे असं काही नाही, सगळेच खातात, पण आता गरमी आहे, गरमीमध्ये चिकन मटण खाल्लं की उष्णता असते, त्यामुळे जास्तच गरम होते. तर इथं संचितचं डेअरी मिल्क आहे आणि पप्पा येताना घेऊन आलते, आम्हाला न्यायला आलते तेव्हा. संचितने तिथं थोडंच खाल्लं. नंतर मी माझे सीड्स वगैरे आहेत तर ते घेऊन आले होते मी, आणि त्या सीड्सच्या डब्यामध्ये हे संचितचं डेअरी मिल्क टाकलं होतं, तर त्यामुळे त्याला ब्लूबेरी काय काय छोटे छोटे सीड्स आहेत तर ते पण त्याला लागले. तिथे छोटे आहे, छोटे म्हणजे माझा भाव. आणि इथं मम्मी आहे, आमच्या मम्मीचं चाललं आहे स्वयंपाक. तिथं बसले, मटण आहे पिशवीमध्ये, नंतर भाकरी चालू आहेत. आता स्वच्छ असं मटण आहे, चिकन स्वच्छ असं धुवून घ्यायचं. दुपारची वेळ आहे, दुपारचं पत्र्याच्या शेडमध्ये विचारू नका, गरम खूप होते. पण मम्मीला सगळे आले की चुलीवर करायला आवडतं, एकटे असल्यावर काहीच करत नाही. दोघांसाठी कशाला करत बसते, दोन भाकरी झाल्या म्हणजे बास. त्यामुळे कधी एकटे असल्यावर स्वयंपाक चुलीवर नाही बनवत. आम्ही सगळं आलो की मग बनवते चुलीवर, आणि मी पण बनवायला होते. चुलीवरचा स्वयंपाक वगैरे दाखवायला छान वाटतं, त्यामुळं आणि उन्हात वगैरे पण नाही, हवा वगैरे पण काय लागत नाही. आतमध्ये पत्र्याचं शेड आहे, त्या शेडमध्ये आपली चूल ठेवली मम्मीनी आणि त्याच्यावर मग असतं असं बनवायचं काही ना काहीतरी काम. बाहेर इथं बघू शकता ऊन आहे कडक कडक. इथं मी लसूण सोलून ठेवला. इथं संचितची बघू शकता डेअरी मिल्क थोडीशी, त्याला सगळे सीड्स ब्लूबेरी लागले, अद्रक, कांदा, टोमॅटो, कांदा कट करून दिला मीच. चिकन स्वच्छ धुवून घेतलं आणि इथं टोमॅटो आहेत त्याला भाजायला ठेवले. तेलामध्ये थोडंसं भाजून मग मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहे. आणि जे कांदा कट केला आहे ते कांदा मिठामध्ये पहिले चिकन शिजवून घेणार आहे. तर असं आहे. आता झालं काय नंतर मला अधूनमधून कमेंट येत असतात, इंस्टाग्राम पण अकाउंट चालू करा, इंस्टाग्रामचं पण अकाउंट चालू करा. त्यामुळे मी काय केलं, इंस्टाग्राम चालू करत बसले होते मी. आणि इंस्टाग्रामवर एक शॉर्ट व्हिडिओ पण टाकला आहे मी. इंस्टाग्रामचं हेच अकाउंट आहे आणि त्यामुळं तुम्ही माझं हे यूट्यूब चॅनलला जे नाव आहे तेच नाव तिथं सर्च केलं तर मग ते येते. अकाउंट सेमच ठेवले म्हणजे कसं कन्फ्यूज व्हायला नको म्हणून. आणि त्यामुळं बघा टाकले. आता बरेच जण म्हणतो ते इन्स्टाला नाही का, इन्स्टाला नाही का. आणि मला माहिती पण नव्हतं इंस्टाग्राम कसं असतं काय असतं. त्यामुळे म्हणलं चला बघू तर चालू करून काय असतं बघू. हे रेसिपी आहेत, ह्याच रेसिपी शॉर्टमध्ये मी तिकडं टाकत जाईन. आता बघू रोज टाकायचं का कसं टाकायचं ते काय अजून ठरवलं नाही. एक तर काल टाकली रेसिपी, तुम्हाला पण बघायचं असेल तर तुम्ही इंस्टाग्रामवर जावा, Indian mom pallavi म्हणून सर्च करा, येते नाव. काल मी शॉर्ट व्हिडिओमध्ये पण सांगितलं होतं, पण कोण तर म्हणलं की मी म्हणजे तुमची ID search केला येतच नाही. येते, मी सर्च करून बघितली होती, येते. नीट व्यवस्थित नाव टाकून बघा, येते. नावाची इकडं तिकडं स्पेलिंग जरी टाकलं तर मग सर्चमध्ये येत नाही. नंतर जेवण वगैरे झालं, बाहेर बसलो होतो संध्याकाळचं. आणि इथं बघू शकता मस्त असा आपला चंद्र असा दिसतोय. आणि व्हिडिओ काढायला जास्त काही वेळच मिळाला नाही, त्यामुळे 4 ते 5 मिनिटाचा व्हिडिओ काढला. आणि चला तर मग आजचा व्हिडिओ आहे तर कसा वाटला ते नक्की सांगा. उद्यापासून थोडेसे मोठे व्हिडिओ मी नक्की काढेन. चला तर मग बाय.